टीचरचं नाव काय आहे? टीचरचं नाव काय आहे?
पखा.
आणि विहिका आली.
मी असं करते.
होय, विहिका पण 1-2 दिवस खूप रडली, मला तर सोडलंच नाही. आणि हाय हॅलो नमस्कार, मी शिवानी तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. सो जसं की तुम्हाला माहिती आहे, आम्ही आता आहोत sweden मध्ये आणि sweden मधल्या daily routine, lifestyle आणि व्हिजिटिंग प्लेसेसचे व्हिडिओज मी तुमच्यासाठी घेऊन येत असते. आणि अजूनपर्यंत तुम्ही ते बघितले नसतील तर नक्की बघा आणि अजूनपर्यंत जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आज मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे माझं मॉर्निंग रूटीन. तर येस, सकाळचे वाजलेले आहेत बरोबर 7 आणि माझं छान आवरून वगैरे झालेलं आहे. सकाळचं आजचं वातावरण सांगायचं झालं तर एवढं छान आहे ना, सकाळी सकाळीच मस्त कोवळं ऊन पडलेलं आहे आणि छान फ्रेश मॉर्निंग आहे आजची. आणि आता मला करायची आहे नाश्त्याची तयारी. नाश्ता झाल्यानंतर विहिकाला वगैरे पण उठवायचं आहे. तर जसं जसं तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसणारच आहे आजचं माझं मॉर्निंग रूटीन, सो व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघत राहा. सो इथे मी आता करत आहे नाश्त्याची तयारी. तर सकाळी नाश्त्यामध्ये आज मी करणार होते इडली. तर इडलीचं हे जे बॅटर आहे हे मी रात्रीच तयार करून ठेवलेलं होतं आणि जेणेकरून ते आता छान प्रकारे असं फर्मेंट झालेलं आहे. आणि खरं तर सकाळी नाश्ता जो करते ना मी, कारण आता विहिकाची स्कूल चालू झाली आहे त्याच्यामुळे झटपट होणारा नाश्ता मी करते. जास्त किचकट आणि भरपूर वेळ खाऊ असा नाश्ता मी बनवत नाही, कारण मग सकाळी सकाळची शाळा असते त्याच्यामुळे लेट पण होतो विहिकाला जायला. आणि भारतातून आणलेलं हे जे इडलीचं भांडं आहे ते मला खरंच याचा खूप जास्त यूज होतो. विहिकासाठी एकदम क्विक आणि हेल्दी इडली, सगळ्या गाजर वगैरे टाकून जर इडली करायची असेल ना तर ती पण एकदम छान होते, पटकन होते. तर याचा मला खूप जास्त यूज आहे. आणि मी खरंच खूप खुश आहे की माझ्याकडे आता छान स्टीमर आहे इडलीचं. त्याच्यामध्ये वेगवेगळे प्लेट्स पण होत्या, मी तुम्हाला दाखवल्या होत्या की ढोकळा पटकन होतो, त्याच्यानंतर कोथिंबीर वडी वगैरे ह्या सगळ्या गोष्टी एकदम झटपट होतात. तर चला आता माझी इथे इडली लावून झालेली आहे. इडली एक 10-15 मिनटं छान तयार होईल तोपर्यंत मग मी इथे चटणीसुद्धा करून घेते. तर हिरवी चटणी मी पटकन झटपट अशी करते, ज्याच्यामध्ये कोथिंबीर, हिरवी मिरची, लसूण, भाजलेले शेंगदाणे आणि थोडंसं डेसिकेटेड कोकोनट हे टाकून मी छान फिरवून घेते. त्याच्यामध्ये थोडंसं मीठ आणि थोडीशी साखर टाकते जेणेकरून चव खूप छान येते. तर मग आपली चटणीसुद्धा रेडी झालेली आहे इथे आणि त्याचबरोबर आपल्या इडल्यासुद्धा रेडी झालेल्या आहेत. तर येस, सगळ्या काढून घेते पटपट.
सो आता नाश्ता वगैरे तयार झालेला आहे. तुम्ही बघू शकता मस्त अशा इडल्या झालेल्या आहेत आणि आपली एका बाजूला चटणी पण केली होती, ती पण झालेली आहे. सो आता आम्ही मस्त नाश्ता करणार आणि विहिका पण झोपेतून हाय करू दे.
मला एक होते. हाय.
विहिका पण झोपेतून आत्ता उठली आहे आणि आता
मला आता वनाकडे जाते आणि ते बदलते आणि क्यूट
हाय.
आणि विहिकाला आता स्कूलला जायचंय, त्याच्यामुळे विहिका छान छान ब्रेकफास्ट करून आवरणार आहे, हो ना?
नमी नते नमी नमी नमी
ये.
असं स्कूल स्कूल स्कूल.
चुन चुन चुन.
<laughs>
मैं पीछे कहती है पीछे.
काय करती? पिझ्झा करती? ये.
चल बस विहिका.
थांब.
फोटो
हा.
नो
काढायचे फोटो
हम्म?
फोटो काढायचा आहे.
फोटो नाही काढायचा, हाताने खायचा.
खा, हे घे, खा, खाली बस, नीट बस, नीट
फोटो
का ते दाखव
बस.
काढायचे.
आता तो. स्पूननी खा.
तू हॉलिडे
अशी थांब. तुझ्या टीचरचं नाव काय आहे?
चुन चुन.
टीचरचं नाव काय आहे?
पखा.
ए <laughs> मरियाना टीचर.
नाही बका.
नो,
अरे बका.
अरे नो, थांब इकडे बघ.
की फोन आले मामाने आता.
गिफ्ट आणलंय मम्मानी, है ना? <laughs> थांब, अगं थांब थांब. सो आता मी चालली आहे विहिकाला स्कूलमध्ये सोडवायला आणि विहिकाचं छान आवरून झालंय बघा. हाय कर विहिका, इकडे इकडे. हाय. इथली आता थंडी थोडी थोडी कमी व्हायला लागली आहे, पण विंडी वातावरण खूप आहे. पाऊस पण मध्ये मध्ये चालू आहे, तर त्याच्यामुळे. आणि आज तर मस्तच आहे वातावरण, म्हणजे मस्त सनी डे आहे आज खरं तर. सो चला आता मी तिला स्कूलमध्ये सोडवायला चालली आहे आणि विहिकाला स्कूलमध्ये जाऊन आता ऑलमोस्ट 2 आठवडे होत आलेले आहेत. सो अशा प्रकारची आहे विहिकाची स्कूल. इकडे सगळे आउटडोअर ॲक्टिव्हिटीज होतात आणि ते सगळे ॲक्टिव्हिटीज आहेत बघा खेळण्यासाठी. चल मग.
चल चल चल. त्याला जस्ट मी सोडून आले स्कूलमध्ये आणि खरं तर तिकडचं फार शूटिंग करता नाही आलं मला, कारण प्रायव्हसी असते.
प्रत्येकाची
सो त्याच्यामुळे तिथे अलाउड पण नाही आहे तसं शूटिंग वगैरे काढायला. तर मी म्हणलं की ठीक आहे, तुम्हाला असं जाता जाता सांगावं तिच्या स्कूलबद्दल. सगळे टीचर्स पण खूप सपोर्टिव्ह आहेत आणि त्याच्यामुळे तिला ना तिकडे एकदम छान कम्फर्टेबल वाटतं, अजिबात तिला रडत वगैरे नाही.
थोडंसं.
आणि टिफिनच्या बाबतीत बोलायचं झालं तर स्कूलमध्ये टिफिन खरं तर अलाउडच नाही आहे. म्हणजे हे मला ऐकूनच पहिल्यांदा असं झालं होतं की अरे बापरे, एवढा वेळ ती स्कूलमध्ये राहणार आणि टिफिनच नाही आपण देणार, ती काय खाणार आणि तिला स्वीडिश खाणं जाईल की नाही.
कारण कारण
विहिकाला कसं पहिल्यापासूनच आपलं इंडियन फूडच ती खाते आणि खूप तिला तर तिखट वगैरे एवढं आवडतं ना, ते म्हणलं की असं हे सपक वगैरे यांचं खाणं जे असतं ते तिला जाईल की नाही असं माझं चाललं होतं जरा. पण नंतर टीचरनी सांगितलं की का अलाउड नाही आहे, कारण तिकडे खूप वेगवेगळ्या प्रकारची मुलं असतात, त्यांचे चॉईसेस वेगवेगळे असतात आणि जर तुम्ही घरातून त्यांना काही टिफिन वगैरे दिला आणि समजा एखाद्या मुलानी किंवा मुलीनी तिच्या टिफिनमधलं काहीतरी खाल्लं आणि समजा ते खाऊन त्याला ॲलर्जी झाली तर मग काय करणार ना. म्हणजे कोणाला कुठल्या गोष्टीची ॲलर्जी असते आपण नाही सांगू शकत. सो प्रत्येकाच्या चॉईसप्रमाणे प्रत्येकाचे ॲलर्जीज वगैरे सगळं बघून तिकडे प्रत्येक मुलासाठी असं सेपरेट फूड तयार केलं जातं आणि ते त्यांना देतात. ऑफकोर्स स्वीडिश फूडच असतं ते, पण सगळ्यांना ते देतात. म्हणजे जेव्हा आम्हाला दिलं होतं ना फॉर्म, त्याच्यामध्येच त्यांनी सांगितलं होतं की तिथे सगळं मेन्शन करा की तुमची मुलगी काय काय खाते किंवा काय नाही खात, कशाने तिला ॲलर्जी आहे. सो असं असतं.
आणि अजून एक इंटरेस्टिंग
इंटरेस्टिंग गोष्ट मी अशी ऐकली ना की म्हणजे मी याच्या आधी खरंच ही गोष्ट कधीच बघितली नव्हती कुठे. तर ज्या मुलांना दुपारी झोपायची सवय असते ना, सो त्यांच्यासाठी स्कूलमध्ये छान म्हणजे झोपू देतात, रेस्ट टाईम त्यांना एक असतो. म्हणजे जेवण झालं 11 वाजता त्यांना लंच देतात. लंच झाल्यावर काय काय मुलांना सवय असते ना की झोपायचं दुपारचं, सो त्यांना थोडा वेळ तेवढं जेवढं पाहिजे तेवढं त्यांना वेळ झोपू देतात, तिथे छान रेस्ट करू देतात आणि उठून परत मग खेळायला सुरुवात, परत ॲक्टिव्हिटीज करायला सुरुवात. सो असं ॲक्टिव्हिटी करता करता ते छान शिकवतात सुद्धा. मग ही गोष्ट खरं तर मी पहिल्यांदा बघितली की अरे बापरे, झोपायला पण इथे देतात. सो <laughs> असं सगळं आहे. म्हणजे मुलांच्या साईडनी सगळं ते घेतात किंवा मुलांना कुठल्याही प्रकारचं फोर्सफुली वगैरे असं काहीच करत नाही. एकदम छान व्यवस्थित त्यांच्या कलेने घेतात.
तर चला आता जातीये मी घरी तिला सोडून. घरी गेल्यानंतर मला आता थोडासा स्वयंपाक वगैरे पण करायचा आहे. माझं असं कसं आहे ना, आता जेव्हा विहिकाची स्कूल चालू नव्हती तेव्हा छान रुटीन असं काही नव्हतं, नॉर्मल आपलं जसं होईल तसं करायचं. पण आता विहिकाची स्कूल चालू झाली आहे ना, तर एक छान रुटीन बसलेलं आहे माझं. सकाळी तिला उठायचं, नाश्ता, तिला सोडवायला जायचं, घरी येऊन स्वयंपाक करायचा, परत तिला घ्यायला जायचं. सो एक असं रुटीन बसलेलं आहे छान. त्याच्यामुळे कसं होतं, टाईम टू टाईम नाश्ता, टाईम टू टाईम जेवण, ह्या सगळ्या गोष्टी होतात. तर येस, हां, आणि अजून एक मला तुम्हाला दाखवायचं आहे की आमच्या घराच्या इथे चेरी ब्लॉसम इतकं सुंदर आलेलं आहे ना, मी तुम्हाला असं दिसणार नाही खरं तर, बॅक कॅमेराने दाखवते. खूप छान वाटतात आणि इथे सगळेजण येऊन ना इथे छान छान फोटोज काढतात, व्हिडिओज काढतात. मी सुद्धा काढलेले आहेत. तुम्ही बघितले नसतील तर इंस्टाग्रामला जाऊन नक्की चेक करा, तुम्हाला दाखवते मी आता. खूप सुंदर दिसतात. सो खरं तर ही जेव्हा फ्लावर्स आले होते ना तेव्हा एकदम छान असे डार्क पिंक होते, नंतर त्याचा कलर बेबी पिंक झाला आणि आता दिसताना ते पूर्णपणे व्हाईट फ्लावर्स दिसत आहेत. सो हे थोडाच काळ असा असतो की छान छान असे फ्लावर्स बघायला मिळतात स्प्रिंगमध्ये. आणि आता हे फ्लावर्स जाऊन जेव्हा समर येईल तेव्हा छान त्याला पानं येतील आणि हे फ्लावर्स नंतर बघायला नाही मिळणार.
तर विहिकाला स्कूलमध्ये सोडून मी घरी आले आणि घरी आल्यानंतर माझी सगळी सकाळची जी कामं होती, सगळा घरातला पसारा होता तो पटपट आवरून घेतला. कारण विहिकाला घ्यायला जायच्या आधी माझा स्वयंपाकसुद्धा रेडी पाहिजे, कारण तिला आल्यावर ती स्कूलमध्ये किती खाते किती नाही माहीत नाही, त्याच्यामुळे घरी आल्यानंतर तिला जेवण हे लागतंच लागतं. त्याच्यामुळे मग सगळा स्वयंपाक वगैरे मला रेडी ठेवावा लागतो आणि आल्यानंतर मग मी सगळं घरातलं आवरून घेते. हॉलपासून स्टार्ट करते खरं तर. हॉल झाल्यानंतर किचनमधले सगळे माझे खरं तर हे आवडीचं काम आहे माझ्या की डिशवॉशरमधले सगळे छान सुकलेली गरमागरम अशी भांडी जी आहे हे मी जिथल्या तिथे लावून टाकते. त्याच्यानंतर नाश्त्याच्या वेळेस जे किचनवर पसारा असतो तो सगळा आवरून घ्यायचा आणि एकदम छान क्लीन असं किचन करायचं. आणि किचन स्वच्छ असेल ना तर छान स्वयंपाक करायलासुद्धा छान मूड येतो, मस्त असं प्रसन्न वाटतं. तर येस, माझं किचन वगैरे सगळं प्लॅटफॉर्म आवरून झाला. त्याच्यानंतर इकडे डायनिंग टेबल मी पुसून घेतला आणि थोडेसे कपडे होते जे वॉशिंग मशीनला लावायचे होते तर ते पण लावले. आणि हां, बऱ्याच जणांचं मला खरं तर एक कमेंट आली होती की तू home टूरमध्ये तुझं बाथरूम नाही दाखवलं खरं तर, किंवा ते मेन्शन पण नाही केलं, तर राहून गेलं होतं त्यावेळेस ते दाखवायचं किंवा सांगायचं. तर मी म्हटलं की ठीक आहे, आता डेली रुटीनचा जो आपला हा व्हिडिओ आहे मॉर्निंग रुटीनचा, तर त्याच्यामध्ये तुम्हाला बाथरूम दिसतच असेल. सो असं आहे एकंदरीत आमचं बाथरूम.
विहिकाला स्कूलमध्ये सोडून आले, त्याच्यानंतर घरातली सगळी कामं उरकून घेतली, तुम्ही ती बघितलीच. आणि माझं घरात काम करता करता नेहमी लक्ष असतं मोबाईलकडे, ॲपकडे, की तिचा काही मेसेज येतोय का किंवा टीचरचा काही मेसेज येतोय का, किंवा विहिका जर खूप जास्त रडायला लागली तर तुम्ही तिला घेऊन जा वगैरे, असे काही मेसेज येतात का, याच्यावर माझं कंटिन्यू लक्ष असतं आवरता आवरता.
आणि जस्ट
टीचरचा आत्ताच फोन येऊन गेला. मला खरं तर असं वाटत होतं की बापरे ही रडतीये की काय, पण नाही, टीचरचा फोन आला होता की आज वेदर खूप विंडी होतं, त्याच्यामुळे विहिकाला आउटसाईड खेळायचं नव्हतं, तिला आतमध्ये खेळायचं होतं, इनसाईड ॲक्टिव्हिटी करायच्या होत्या, बाहेर खेळायचं नव्हतं. म्हणून तिने टीचरला रडून रडून आतमध्ये येऊन गेली हात धरून. आणि आतमध्ये सगळ्या मग टीचरनी काय केलं, खूप जास्त विंडी झालं होतं वेदर, त्याच्यामुळे सगळ्या मुलांना आतमध्ये घेऊन गेले आणि आतमध्ये खेळायला लागले, छान छान ॲक्टिव्हिटीज करायला लागले. तर आता ती खूप छान हॅपी आहे, तुम्ही काळजी करू नका, ती एकदम मस्त खेळती आहे. सो हे एक छोटीशी इन्फॉर्मेशन किंवा विहिकाबद्दलची छोटीशी अपडेट द्यायला त्यांनी फोन केला होता.
त्याच्यामुळे घरी.
मला टीचरचा फोन आल्यानंतर आता छान वाटतंय की नाही आता विहिका मस्त खेळतीये. तर चला आता मला पटकन घर तर आवरून झालं, आता स्वयंपाकाची तयारी करायची आहे, स्वयंपाक करून घेते आता.
A few moments later.
So अशा प्रकारची आहे विहिकाची स्कूल. इकडे सगळे आउटडोअर ॲक्टिव्हिटीज होतात आणि ते सगळे ॲक्टिव्हिटीज आहेत बघा खेळण्यासाठी. आणि विहिका आली.
मी असं करते.
होय, चला घरी.
खाली
<laughs> मज्जा आली.
हा, तुला मज्जा आली आज?
सोपी
संपली स्कूल.
संपली स्कूल. हो, तुला मज्जा आली का आज?
आता पाठीव.
आता परत.
आता परत येऊ. हो. <laughs> चलो. तर आत्ताच आम्ही विहिकाला स्कूलमधून घरी घेऊन आलो. आणि विहिका, स्कूल कशी होती आज, काय झालं आणि तू काय काय खेळली सांग ना.
छान होतं. नाही.
गजब बेइज्जती है।
<laughs> स्लाइड खेळली का? स्लाइड,
नाही.
काय काय ॲक्टिव्हिटी, ड्रॉइंग केलं है ना, खाऊ खाल्ला.
सायकल.
तर विहिकाला स्कूलमधून आत्ताच घरी आणलं, तुम्ही बघितलं. आणि खरं तर तिचा जो स्कूलचा टायमिंग आहे तो 9 ते 3 आहे. म्हणजे मला आठवते विहिकाचं 2 आठवड्यापूर्वी जेव्हा स्कूल चालू झालं होतं, तिच्या स्कूलचा फर्स्ट डे होता, तेव्हा त्यांनी आहे ना 9 ते 10 किंवा 9 ते 10:30 अशाच टायमिंगमध्ये तिचं टाईम स्लॉट ठेवला होता, स्कूल ठेवली होती. आणि थोडंसं तिला नवीन होता सगळ्या गोष्टी, नवीन लँग्वेज, नवीन सगळी मुलं, आणि पहिल्यांदा ती स्कूलला जाणार होती. त्याच्यामुळं मग मी तुम्हाला जसं म्हटलं की त्यांच्या स्कूलमध्ये लहान मुलांच्या कलेनी सगळ्या गोष्टी घेतात. तर मग पहिल्यांदा तर टायमिंग तिचा 9 ते 10, 10:30 असा होता. त्याच्यानंतर ती थोडंसं नॉर्मल व्हायला लागली, तिला जसं जसं आवडायला लागलं तसं तसं हळूहळू 11 केला, नंतर 12, आणि आता तर तिचा टायमिंग 2 आठवड्यानंतर बरोबर 9 ते 3 केलेला आहे. 6 तासाची तिची स्कूल आहे.
सो पहिल्या
पहिल्या दिवसापासून खरं तर आम्ही विहिकाची प्रोग्रेस बघतोय, आम्ही बघतोय, टीचर्स बघतायत. आणि आज तर टीचरनी आम्हाला सांगितलं सुद्धा की विहिका आता खूप छान राहायला लागली आहे, सगळ्यांमध्ये मिळून मिसळून राहतीये, खेळतीये, सगळ्यांशी बोलतीये छान, आणि तिची प्रोग्रेस खरंच खूप छान होतीये. आणि जसं की सगळीच मुलं स्कूलला जाताना स्टार्टिंगला रडतात, तसंच विहिका पण 1-2 दिवस खूप रडली. मला तर सोडलंच नाही. आणि त्याच्यामुळे असं होतं की टीचर म्हणले की तिला रडू देऊ नका, तुम्हाला ती सोडत नाहीये तर तुम्ही थोडं बसा. म्हणजे 1-2 दिवस तर तिच्यासाठी मला बसावंच लागलं. त्यानंतर हळूहळू मग टीचर सांगतात की तुम्ही थोडंसं अर्ध्या तासासाठी बाहेर जा, तिला बाय करून जा, की तिला सांगा मी थोड्या वेळाने येते म्हणून.
स्कूलमध्ये.
आणि मग तसं सांगायचे मी तिला, तसं जसं टीचर मला सांगायचे, आणि ती पण मला बाय वगैरे करायची. मग तसं तसं हळूहळू मग 2 तास बाहेर जात. मग थोड्या दिवसानंतर मग मी पूर्णच तिला आता तर बाय बाय करून येते आणि 3-3 4-4 तास ती स्कूलमध्ये एकदम छान राहते.
सो ही सगळी विहिकाच्या स्कूलची प्रोसेस होती पहिल्या दिवसापासून. आणि खरं तर आज विहिकाचं कौतुक ऐकून आम्हाला दोघांना इतकं छान वाटलं ना, म्हणजे प्रत्येक पॅरेंटला अशी अपेक्षा असते ना की आपल्या मुलाचं स्कूलमध्ये कौतुक व्हावं, छान छान त्याच्याबद्दल आपल्याला गोष्टी समजाव्यात की त्याची प्रोग्रेस कशी चालू आहे, काय चालू आहे. तर तसं विहिकाबद्दल आम्हाला टीचरनी सांगितलं आणि टीचर सांगत होते की ती खूप इंटेलिजंट आहे आणि सगळ्यांशी इतकी छान सामंजस्याने वागते. तिच्यापेक्षा लहान असतील तर त्यांच्याशी पण ती खेळते, तिच्यापेक्षा मोठे असतील तर त्यांच्याशी पण ती छान खेळते. प्लस ती आधी खात नव्हती, थोडंसं स्वीडिश फूड असल्यामुळं तिला ते एवढं आवडत नव्हतं, पण आता आता थोडं थोडं ती खायला सुरुवात केलेली आहे तिने. सो ह्या सगळ्या गोष्टी ऐकून ना खरंच खूप छान वाटतं.
तर येस,
असं होतं विहिकाच्या स्कूलची अपडेट आणि माझं मॉर्निंग रुटीन तुम्हाला दाखवायचं होतं. सो आज सकाळपासूनचं माझं मॉर्निंग रुटीन तुम्ही बघितलं, कसं वाटलं हे कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अजूनपर्यंत जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you.